अत्यंत दुर्मिळ अशा एस एस पी या आजारानं Kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले इथल्या ओवी सागर पुजारी या अवघ्या सात वर्षांच्या मुलीचा मृत्यू झालाय. गेल्या सहा महिन्यापासून तिच्यावर उपचार सुरू होते. तिच्यासाठी चीनमधून इंजेक्शन आणली, पण अखेर मृत्यूनं तिला गाठलंच. मुलीला वाचवण्याचे बापाचे सर्व प्रयत्न अपयशी ठरले.
एस एस पी म्हणजेच सब ॲक्यूट स्केलेरोजिंग पॅन अँड सिफॅलायटिस या अत्यंत दुर्मिळ आजारानं Kolhapur जिल्ह्यात पहिला बळी घेतलाय. हातकणंगले इथल्या सात वर्षाच्या ओवी पुजारी या मुलीचा उपचार सुरू असताना आज मृत्यू झाला. एस एस पी हा अत्यंत गंभीर आणि मेंदूचा दुर्मिळ आजार आहे. लाखात एखाद्याला त्याची बाधा होते. गोण्या विषाणूपासून त्याची लागण होते. अंगावर लालसर चट्टे तयार होऊन पुरळ उठतात. सुरुवातीला गोवरसारखा दिसणाऱ्या या आजारात चक्कर येणं, फीट येणं अशी लक्षणं आढळतात. हळूहळू गुंतागुंत वाढत जाते आणि शरीराच्या इतर अवयवांवर परिणाम होतो. या आजारात रुग्ण बरा होण्याचं प्रमाण अवघं तीन ते पाच टक्के असल्याचा तज्ज्ञांचा दावा आहे. त्यामुळंच एस एस पी हा आजार जीवघेणा असल्याचं स्पष्ट होत आहे. ओवीवर गेल्या सहा महिन्यांपासून उपचार सुरू होते. लेकीला बरं करण्यासाठी बापानं शेतजमीन विकली, चीनमधून इंजेक्शन आणलं, पण या जीवघेण्या आजारातून तिची सुटका झाली नाही. Kolhapur आतील एका खासगी दवाखान्यात उपचार सुरू असताना आज सायंकाळच्या सुमारास ओवीची जगण्याची धडपड संपली आणि लेकीला वाचवण्यासाठी धडपडणाऱ्या बापाच्या आणि कुटुंबाच्या प्रयत्नाला अपयश आलं. लहान मुलांना वेळेत लसीकरण केल्यास या आजाराचा धोका पंच्याण्णव टक्के कमी होतो. गोण्या, कुणीबोणी आणि रुबेला प्रतिबंधासाठी एम एम आर लस दिली जाते. जन्मानंतर नऊ ते बारा महिन्याच्या कालावधीत पहिला डोस आणि सोळा ते चोवीस महिन्याच्या कालावधीत दुसरा बूस्टर डोस घेतल्यास या आजारापासून संरक्षण मिळू शकतं.